प्रवासी रिक्षामध्ये घ्यायचं नाही आहे. एक one plus two one plus two एवढीच परमिशन शासनाची आहे. त्याचप्रमाणे तेवढ्याच रिक्षा चालकांनी नियमाप्रमाणे भाडं घ्यायचं आहे. दोन प्रवाशाच्या वर रिक्षा चालकांना घेतलं तर त्याच्यावर फ्रंट सीटची कारवाई केली जाईल आणि तीन पेक्षा कारवाई जास्त झाल्या तर सदर रिक्षा चालकाचं लायसन हे सस्पेन्शनला दिलं जाईल. पहिलंच नोंद सांगतो की आमच्या शहरामध्ये कुठल्याही प्रकारच्या कल्याण शहरामध्ये जो कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी आम्ही आताच रिक्षा चालकांना मास्क वाटप केलं. नागरिकांना विनंती आहे, स्वतःची काळजी घ्या. येणारा जो कोरोनाचा प्रादुर्भाव आहे आणि त्याचा जो संसर्ग आहे तो पहिल्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. मी स्वतः कोरोनाग्रस्त होतो, मी काय यातना भोगल्यात मला माहिती आहे. इंजेक्शन आणि माझं जवळपास सतरा किलो वजन कमी झालं होतं. मी त्यामुळे सगळ्या प्रवाशांना, नागरिकांना नम्र विनंती करतो की त्यांनी मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करा, वेळोवेळी हात द्या. काही खाण्याच्या अगोदर तंबाखू, वडा पाव, भाजी काय जे खायचं असेल तर त्या साबणानं आपल्या रिक्षामध्ये ते सोबत ठेवा, सॅनिटाईज सोबत ठेवा. सॅनिटायझरची छोटी बाटली जरी असेल तरी सुद्धा भरपूर आहे, किंवा डेटॉलचा साबण आपल्या सोबत ठेवला. मास्क महिलांनी काढू नये, ताई मास्क काढू नका. आजूबाजूला कोरोना आहे असं समजा, आणि कोरोना एक वेळा झाला की तो एका माणसाला नाही, घरातल्या सगळ्या. आणि माझ्या रिक्षा चालकांना नम्र विनंती आहे की तुम्ही दिवसभरात शंभर ते दीडशे लोकांना तुम्ही प्रवासी वाहतूक घेत असता, त्यामुळे तुम्ही शंभर ते सव्वाशे लोकांना बाधित करू शकता, तुमच्या कुटुंबाला बाधित करू शकता. म्हणून या ठिकाणी आमचे मित्र रोटरी क्लबचे बाळासाहेब एरंडे सुद्धा, त्यांनी सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेत. मी त्यांचं स्वागत करतो आणि आवाहन करतो. आणि आजपासूनच आम्ही महापालिकेची मदत घेऊन आम्ही महापालिकेची मदत घेऊन ज्याच्या तोंडावर मास्क नसेल, ज्याने मास्क लावला नसेल आणि फक्त रुमाल बांधलाय तरी सुद्धा आम्ही त्याच्यावर महापालिका जे दंड आकारते त्या नियमाप्रमाणे आम्ही दंड आकारू. दोन पेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करू नका. स्वतःच्या जीवापेक्षा काही भार नाही, कारण मेल्यानंतर कोणी संगती नेलेलं नाही, करोडो रुपये नेले नाही. तरी माझ्या रिक्षा चालकांना माझी विनंती आहे की तुम्ही उद्या हॉस्पिटलला जाल तर हॉस्पिटलला जाताना जो काही खर्च आहे, ज्या यातना आहेत, मग तुमचा परिवार म्हणजे तुमची पत्नी, मुलगा, माझ्या घरातले तीन जण आम्ही बाधित झालो होतो. म्हणून एका कुटुंबावर जर असा कोरोनाचं संकट आल्यानंतर काय परिस्थिती होते, काय फेस द्यावं लागते, लेकरं आपले ज्यावेळेस जातात, त्यामुळे आमची आम्ही त्याच्यातून बाहेर पडलेलो आहोत आणि अनुभव तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला विनंती करतो की मास्क वापरा आणि मास्क न घातलेल्या प्रवाशाला बिलकुल घ्यायचं नाही. रुमाल लावून, फक्त नाकावर रुमाल लावून तेवढ्या पुरता रुमाल बांधणाऱ्या या नालायक लोकांना ती समजलं पाहिजे की आता कोरोनाचा प्रादुर्भाव आता चाललेला आहे आणि त्यांनी स्वतःचा त्यांच्या परिवारावर त्यांचा जीव नाही आहे, त्यांचं प्रेम त्यांच्या परिवारावर नाही आणि समाजावर नाही आहे, रिक्षा चालकावर नाही आहे. तेव्हा आमची विनंती आहे की आपण मास्क वापरा आणि स्वतः सुरक्षित करा.
दुसऱ्याला सुरक्षित तुमच्या हातात आहे. तुम्ही जर मास्क घातलेला प्रवाशाला जर प्रवासी त्याला मनाई केली तर तो तुमच्या रिक्षात बसणारच नाही. म्हणून आमची विनंती आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये. आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आम्ही पहिल्यापासून ऍक्टिव्ह आहोत. अनेक लोकांना आम्ही पाणीपासून, सॅनिटाईज पासून, जेवण वाटण्यापासून, मास्क वाटण्यापासून, आताही मास्क वाटतोय. अशी परिस्थिती लॉकडाऊन करण्याची शासनावर येऊ नये म्हणून आम्ही आपल्याला विनंती करतो की बाबांनो, मास्क वापरा, स्वतःला संरक्षित करा. मास्क काही मोठी किंमत नाहीये, वीस रुपयाची पंचवीस रुपयाचा मास्क मिळतो, तो धुवा, दुसऱ्या दिवशी इस्त्री करून किंवा असंही तुम्ही वापरला तरी सुद्धा घालू शकता आणि स्वतःला सुरक्षित करा. एवढे आवाहन करतो, विनंती करतो की माझ्या रिक्षा चालकांवर माझं अनेक वर्षापासून इथला अनुभव आहे की माझा कल्याणकर रिक्षा चालक हा सुज्ञान आहे, समजदार आहे, ऐकतो. आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही एक छोटासा उपक्रम आपल्या माध्यमात समोर आणला की मास्क वापरून महाराजांची जयंती आणि महाराष्ट्रांना महाराजांचा आपण ऐकूया की जे महाराजांनी आज गड किल्ले बांधताना काय उपाययोजना केल्या असतील, संकटाला काय उपाययोजना केली असेल, त्यावेळेस जे संकट आले असतील त्याला काय उपाययोजना केली असेल. आणि म्हणून महाराजांना साक्षी ठेवून आज आम्हीही प्रतिज्ञा घेऊ की कुठल्याही प्रकारचा प्रवाशाला मास्क घातल्याशिवाय आम्ही रिक्षामध्ये घेणार नाही. बरोबर? हात उचलून पहिले सांगा सगळ्यांनी, टाळ्या वाजा आणि माझं तेवढंच की मास्क वाटा आणि स्वतःला सुरक्षित ठेवा.